कुषीप्रधान देशातील शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ साखर कारखान्याचे आडमुठी धोरण, शेतकर्यांचे मरण. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील बागलपारडी येथील शेतकऱ्यांची गत 2 वर्षापूर्वीपासून लाखोंचे नुकसान झाले आहे आणि या संदर्भात अनेक वेळा साखर कारखाना अधिकारी यांना लेखी आणि तोंडी सूचना दिल्या तरी पण साखर कारखान्यातून दूषित पाणी बंद न झाल्याने शेतकऱ्यांनी वसमत तहसील कार्यालय वसमत या ठिकाणी सुद्धा निवेदन दिले होते, पण तहसील प्रशासनाने कोणतीही कार्यवाही केली नाही. सदरील दूषित पाण्यामुळे विहिरीतील पाणी पिकांना दिल्यानंतर पिके संपूर्ण नष्ट होताना दिसत आहे. या संदर्भात Ajinkya Maharashtra News चॅनेल सदरील प्रकरणाची दखल घेत शेतकरी यांच्याशी थेट बांधावर जाऊन प्रतिक्रिया जाणून घेतली. हिंगोली, श्रीहरी अंभोरे पाटील.
आज आपण हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गत पारडी या गावामध्ये, गावाच्या शिवारामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी जो टोकाई सहकारी साखर कारखाना आहे त्या साखर कारखान्याचं चालू झाल्यानंतर जे दूषित पाणी येतं ते पाणी जे आहे ते दूषित पाणी एका नाल्यामध्ये सोडल्यामुळं त्या नाल्याच्या परिसरामध्ये जी काही शेतकरी आहेत त्यांची एवढी पिकांची दुरावस्था झालेली आहे की खूपच दुरावस्था पाहायला मिळते. या कृषीप्रधान देश म्हणून आपला भारत देश हा ओळखला जातो, पण या कृषीप्रधान देशामध्ये केवळ उद्योगाला चालना मिळते, शेतकऱ्याला मात्र वाऱ्यावर सोडलं जातं. उद्योजक अरेराई करून आज पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी सुद्धा उद्योजकाचे जे काही मशिनरीचं उद्योगाचं जे पाणी आहे ते नदी नाल्यामध्ये सोडलं, तिथलं सुद्धा पाणी दूषित झालं. पण आज आपण मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गतच्या एका शेतकऱ्याशी इथं विहिरीवर आलेलो आहे. त्या पाण्यामुळं आज या विहिरीमध्ये किती दूषित पाणी आलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. किती पाण्याचा हा कलर आहे तो सुद्धा बदललेला आहे आणि या विहिरीतून बाहेर जे पाणी काढलेलं आहे ते पाणी जनावरांच्या पिण्यासाठी आहे. ते पाणीसुद्धा याचा सुद्धा कलर आपण किती चेंज झाला, एकदम काळाकुट्टच कलर जे आहे ते पाहायला मिळतो याच्यामध्ये. या शेतकऱ्यांनी या ठिकाणाहून 1 किलोमीटर दूरवर अंतरावर पिण्याच्या पाण्यासाठी चारा डोक्यावर घेऊन जातो आणि पिण्याच्या पाण्यासाठी केवळ जनावरं बाहेरच्या ठिकाणी स्थलांतर केले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमका हा प्रकार तुम्ही प्रशासनाला कारखान्याच्या संदर्भात काय बोललात का? बोल, काय सांगणार तुम्ही तात्या?
हां, तर सर, MD साहेबाकडे आम्ही गेलतो अर्ज देण्यासाठी.
बरं.
तर त्यांना म्हणले बा हे ना आम्ही आता याच्यानंतर आहे ना काही तुमच्याकडे येऊ देणार नाही.
बरं.
असं म्हणून त्यांना आहे ना 24 दिवस झालं कारखाना आहे ना चालूच आहे आणि 24 दिवस झालं पाऊस पाणी येतेच. आम्ही दररोज जाऊन बोलतोय तर त्यांना म्हणले बा आहे ना तुम्हाला आहे ना आजचे दिवस थांबा आणि उद्याच्याला तुम्हाला आहे ना जे काय करायचं ते करून घ्या. त्यांना असं काल मला स्पष्ट सांगितलं. त्याच्यानं मग काल मी म्हणलो बा तुम्हाला काही करायचं काही नाही, माझ्या पद्धतीने मी करतो म्हणलो काय करायचं ती. आता माझ्या ढोरायचं याचं पाण्याचं मग मला तर पाहावं लागेल ना म्हणलं.
हे किती दिवसापासून प्रकार होतोय?
हे जवळपास 4 वर्षापासून आहे ना हे दूषित पाणी येते आणि कारखाना सुरू होऊन तर आता हे 25 दिवस झाले आज कंप्लीट. 25 दिवस झालं पाणी सतत यायले.
4 वर्षापासून तुम्ही त्यांना कल्पना दिली होती का?
हो ना.
बरं.
आम्ही दरवर्षी जाऊन आहे ना अर्ज द्यायचा, सांगायचं, त्याने त्याचं थोडं तात्पुरतं करायचं, खाली करायचं, पाणी अडवायचं आणि अजून पाणी जास्त झालं की यायचं ना भरपूर पाणी अजून.
मग 4 वर्षापासून तुमच्या पिकाची परिस्थिती?
4 वर्षापासून आमच्या पिकाची हीच परिस्थिती आहे. आमचा उत्पन्न आहे ना जवळपास म्हणजे 3% आहे ना, म्हणजे 3 हिस्से घटलेला आहे. फक्त एकच हिस्सा आम्हाला आहे ना.
75% तुमचं उत्पादन घटलेलं आहे.
हो.
25% तुम्हाला उत्पादन मिळते.
हो.
मग तुम्ही तहसीलदार, कलेक्टर, जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली का?
हो, गेल्या वर्षी दिलते ना निवेदन.
मग काय त्यांची काय प्रतिक्रिया काय आली का? काही केलं का ते?
बघूत म्हणले, आम्ही जाऊन नाही ना कारखान्यावर भेट देऊ, MD साहेबाला बोलू, भेटूत म्हणले, लावतो काहीतरी नियोजन असं म्हणले.
MD साहेब तुम्हाला काल काहीतरी उलटसुलट बोलल्याची चर्चा ऐकायला येते, काय नेमकं खरं आहे?
हो ना, काल MD साहेबाला पाण्यासाठी गेलतो बोलायला, तर त्यांना म्हणले बा आहे ना बघूत बघूत म्हणले, नंतर म्हणले आहे ना आमच्या नाही ना आजचे दिवस थांबा आणि याच्यानंतर म्हणले तुम्हाला काय करायचे करून घ्या उद्यापासून.
तुम्हाला काय करायचे ते करा, अशी आर्यगायची भाषा तुमच्यासोबत केली?
हो हो.
बघा, शेतकऱ्यासोबत सुद्धा ज्यावेळेस त्यांची नुकसान होत आहे, पोटतिडकीनं जाऊन एखादा शेतकरी अधिकाऱ्याकडे जाऊन जर सांगत असेल की बाबा माझ्या शेतीची नुकसान होती, जनावराची नुकसान होती, मला 1 किलोमीटर दूरवर जाऊन पाण्याचं जे नियोजन आहे त्याच्यासाठी बाहेर जावं लागते, तिथपर्यंत माझ्या डोक्यावरती चारा घेऊन जनावराकडे जावं लागते, त्या जनावराला घेऊन जावं लागतं माझ्या शेतातून. आणि ते जर शेतकरी अशी उदंड वागणूक जर इथल्या शेतकऱ्याला देत असेल तर हे सरकार, हे शासन हे शेतकऱ्याचं नसून केवळ नावाला कृषीप्रधान हा देश आहे, हे फक्त उद्योगाचं सरकार आहे. या सरकारने खूप या म्हणजे या साखर कारखान्याची संचालक मंडळ आहे, अधिकारी आहेत, यांनी खूप शेतकऱ्याला त्रास दिला की यांनी सांगता 75% माझं उत्पादन घटलेलं आहे, 25%च मला उत्पादन मिळतंय. आपण त्यांची फॅमिली आहे, आपण त्यांच्या फॅमिलीला पण बोलू. ताई काय सांगणार?
काय सांगा साहेब, आमच्या इथे पाणी नाही पियाला, जनावर आमचे लांबच्या लांब नेलं लागले, चारा लांबच्या लांब आणायला लागले, फाशी भेटल्या याच्यावर काहीच पर्याय नाही आम्हाला.
म्हणजे फाशीची पण शेवटची तुमची हे स्टेटमेंट तुम्ही सांगा, एवढी कठोर म्हणजे मनावर तुमच्या ठरली, काय सांगसाल, खरंच काही सत्य आहे का त्यात?
हो ना सर, सगळं काही तुमच्या समोरच आहे ना, सगळं सत्यच आहे सर. आम्हाला आहे ना फाशी घेतल्याशिवाय पर्यायच नाही. आम्ही काय खाणार काय नाही, सगळं शेत पूर्ण जळून गेल्यानंतर, उद्ध्वस्त झाल्यानंतर.
आत्मदहनाचा, स्वतःचा कुटुंब संपवण्याचा हा विचार जर एखाद्या व्यक्तीच्या मनात येत असेल तर किती मोठी याच्या मनावर आघात होत असेल. प्रशासन का जागा होत नाही? उद्योजकाचं आहे का प्रशासन? या साखर कारखान्याला लागणारा माल जो आहे, कच्चा माल, हा शेतीतूनच मिळतो आणि शेतकऱ्यावर जर ही दयनीय अवस्था येत असेल तर निश्चितच शासनानं, प्रशासनानं या जो उद्योजक आहे, जी साखर कारखाना आहे, या प्रशासनावर, संचालक मंडळावर किंवा चेअरमन कठोर ती कठोर कारवाई करून या शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला पाहिजे. श्री हरी आंबरे पाटील, हिंगोली.